नमस्कार, मी ऋतुजा. स्वागत आहे आपलं oneindia Marathi चॅनलवर. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते, परंतु निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी चार महत्त्वाच्या विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. हे प्रकल्प केवळ मुंबईच नव्हे तर राज्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावतील. या कामांच्या भूमिपूजनानंतरच निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल असा अंदाज आहे. चला तर मग जाणून घेऊया या प्रकल्पाविषयीची सविस्तर माहिती. सर्वात पहिला प्रकल्प आहे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खंडाळा बोगदा. या बोगद्याची एक लेन पूर्ण झाल्यानंतर या मार्गावरील प्रवास आणखीन सोपा होणार आहे. या भुयारी मार्गाच्या रुंदीचं विशेष लक्षात घेतल्यास 23.5 मीटरच्या या भुयारी मार्गामुळे ट्रॅफिक समस्या मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. मुंबईकडून पुण्याकडे जाणाऱ्यांसाठी ही लेन खूप फायद्याची ठरणार आहे. दुसरा महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे समृद्धी महामार्ग. इगतपुरी ते आमणे हा 73 किलोमीटरचा टप्पा ठाण्याला जोडणारा हा प्रकल्प आहे. हे काम सप्टेंबरच्या अखेरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. समृद्धी महामार्गाने महाराष्ट्राच्या पूर्व आणि पश्चिम भागांना वेगवान कनेक्टिव्हिटी दिली आहे आणि हा शेवटचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर मुंबई ते नागपूर हा प्रवास आता सुकर होईल. मुंबईतील वाहतूक सोयीसाठी तिसरा मोठा प्रकल्प आहे कोस्टल रोडचा विस्तार. हा प्रकल्प वांद्रे ते वर्सोवा आणि पुढे विरारपर्यंत जाणार आहे. नरिमन पॉइंट ते वरळी सी लिंकला जोडणारा 1.6 किलोमीटरचा पूल मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलाय. या पुलामुळे पश्चिम उपनगरातील रहिवाशांना वाहतुकीत मोठा दिलासा मिळणार आहे. शेवटचा महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे मेट्रो 3 आरे रोड ते कफ परेड दरम्यान मेट्रो भुयारी मार्ग मुंबईकरांच्या प्रवासाला वेग देणार आहे. सिप्झ ते बीकेसी हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर मुंबईतल्या मेट्रो नेटवर्कला मोठी चालना मिळणार आहे. आचारसंहिता लागू होण्याआधी या टप्प्याचं उद्घाटन करण्याचा मानस आहे. तर हे होते महाराष्ट्रातील चार महत्त्वाचे विकास प्रकल्प ज्यांच्या भूमिपूजनानंतर आचारसंहिता लागू होईल. या प्रकल्पांचं उद्घाटन केल्यानंतर निवडणूक प्रचारात त्यांचा मुद्दा घेतला जाण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं दसऱ्याच्या मुहूर्तावर लोकार्पण होणार असल्याचं समजतंय. दरम्यान सरकारकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकल्पाच्या उद्घाटनाची घाई होताना दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.